नमस्कार रसिक मित्रांनो, मी कवी बद्रीनाथ गोर्डे उर्फ नंदकुमार गोर्डे आज तुमच्यासमोर जी कविता सादर करतोय त्या कवितेचं नाव आहे महात्म्यांनो. आपणा सर्वांना ठाऊक असेल अलीकडची घटना, छत्रपती शिवरायांचा सिंधुदुर्गच्या किल्ल्यावर उभारलेला पुतळा <clears throat> कोसळला आणि महाराष्ट्रामध्ये त्याच्या प्रतिक्रिया उमटू लागल्या. खरं तर आपण विचारांवर चालण्याऐवजी महापुरुषांच्या स्मारकांना खूप महत्त्व देतो. <clears throat> अर्थात स्मारकं पाहिजेत, स्मारक बघून आपल्याला महात्म्यांचे स्मरण होतं, परंतु केवळ स्मरण होऊन चालणार नाही, तर महात्म्यांच्या विचारांवर आपल्याला चालायला पाहिजे. आणि याच आशयाची काही वर्षांपूर्वी म्हणजे जवळपास दहा पंधरा वर्षापूर्वी केलेली कविता आजही तेवढीच प्रासंगिक आहे, कारण आपण महापुरुषांचे विचार प्रत्यक्ष जीवनात अंमलात आणण्याच्या ऐवजी महापुरुषांचे पुतळे उभारणं, त्यांची स्मारकं तयार करणं याला फार महत्त्व देत असतो आणि प्रत्यक्ष त्यांच्या विचारांनी चालणं हे घडत नाही. अनेक अशा घटना घडतात की असं वाटतं की खरंच आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये महापुरुष जन्माला आले होते का? काही वर्षांपूर्वी बदला काही दिवसांपूर्वी बदलापूरची घटना घडलेली तुम्हाला आठवत असेल की लहान बालिकांवर आजकाल अत्याचार होत आहेत. छत्रपती शिवरायांच्या काळात जर अशी घटना घडली असती तर अशा लोकांना त्यांनी देहदंड दिला असता किंवा चौरंगा केला असता. अर्थात यावर आपण बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु अशीच एक कविता जी महापुरुषांच्या बाबतीत आपण केली, त्या कवितेचं नाव आहे महात्म्यांनो. महात्म्यांनो उगीच अश्रू ढाळू नका, महात्म्यांनो उगीच अश्रू ढाळू नका, तुमच्या त्यागाची बांधलीत आम्ही थडगी. महात्म्यांनो उगीच अश्रू ढाळू नका, तुमच्या त्यागाची बांधलीत आम्ही थडगी, आणि तुमच्या विचारांना आणि तुमच्या विचारांच्या बनविल्या पोथ्या आणि तुमच्या विचारांच्या बनविल्या पोथ्या पूजतो विचारांना गंधाक्षतांनी, पूजतो तुमच्या विचारांना आम्ही गंधाक्षतांनी, तुमच्या विचारावर रंगतात व्याख्यानं, तुमच्या विचारांवर रंगतात व्याख्यानं, जाताना संयोजकांशी बिदागीसाठी भांडून, तुमच्या विचारांवर रंगतात व्याख्यानं, जाताना संयोजकांशी बिदागीसाठी भांडून, आम्ही साजऱ्या करतो तुमच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या, आम्ही साजऱ्या करतो तुमच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या, केवळ तेवढ्यापुरतीच आम्हाला तुमची याद येते. आम्ही साजऱ्या करतो तुमच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या आणि केवळ तेवढ्यापुरतीच आम्हाला तुमची याद येते. तिथेही तसबिरीला हार घालण्यासाठी तिथेही वाद तुमच्या तसबिरीला हार घालण्यासाठी. चौका चौकात पुतळे तुमचे, चौका चौकात पुतळे तुमचे, उन्हातान्हात पोरक्या पोरांसारखे. चौका चौकात पुतळे तुमचे, उन्हातान्हात पोरक्या पोरांसारखे. तुमच्या विचारांसारखेच निराधार गल्लीबोळात अश्रू ढाळत, तुमच्या विचारांसारखे गल्लीबोळात निराधार अश्रू ढाळत. महात्म्यांनो, उगीच अश्रू ढाळू नका. तुमच्या त्यागाची बांधली आम्ही थडगी आणि तुमच्या विचारांच्या बनविल्या पोथ्या. तुमच्या विचारां तुमच्या विचारांना पुजतो आम्ही गंधाक्षतांनी, तुमच्या विचारांना पुजतो आम्ही गंधाक्षतांनी. धन्यवाद रसिक मित्र.